मी आमचं हे नाही, त्याच्यात हे नाही असं आहे. हां,
पोलीस पाटलाच्या कार्यक्रमाचा उशीर.
सिंहासनाधीश्वर शिवकन्या महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवबा, आई अंबा तुळजाभवानी, तमाम हिंदूचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानज्योती सावित्री फुले, महात्मा ज्योतिबा फुले ज्यांची आज जयंती आहे.
आमचं हे नाही, ह्याच्यात नाही पाटलाचा. अध्यक्ष ह्यालाच करायचं तर येतो म्हणतो. हां सर,
त्याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मा रमाई, मा भीमाई, मा जिजाऊ, मा अहिल्या या थोर विभूतींना विनम्र अभिवादन.
काय चौगुले साहेबाचं भाषण या. चौगुले साहेबाचं चालू आहे.
बाराव्या शतकात समतेचा विचार देणारे महात्मा बसवेश्वर.
चालू झालं.
त्याचबरोबर उमरगा तालुका police Patil संघटना द्वारा आयोजित केलेल्या आजच्या police Patil राज्यपाल पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा जो सत्कार आहे, त्याचबरोबर दुग्ध शर्करा आयोग म्हणावं लागेल की सेवानिवृत्त झालेल्या पोलीस पाटलांचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम जो आयोजित केला आहे आणि ज्यांचा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहे ते आमचे मित्र या तालुक्याचे आमदार सन्माननीय प्रवीणजी स्वामी सर, त्याचबरोबर या विचारपीठावर उपस्थित असलेले या भागाचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय आमचे मित्र गणेश पवार साहेब, ज्यांचा या ठिकाणी आपण सन्मान केला, तसं तर राज्यपाल पुरस्कार प्राप्त झालेले ते बाहेर गावून आलेले सर्व पुरस्कार प्राप्त असलेले सन्माननीय रावसाहेब टेळे, सन्माननीय दीपकजी गिरी गोसावी, माननीय सौ संजीवनी खेरवडकर, वासुजी सोनाने पाटील, विजयजी सरदार, श्रुतिका हसगुडे, गोरक्ष नेहे, मनोजे मेहुणे, मुक्ताराम पिटिले व आपल्या उमरगा तालुक्यातील सेवानिवृत्त जे police Patil झाले ते सर्व सन्माननीय police Patil, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उमरगा तालुक्यातील सर्व police Patil बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर त्यांच्याशी संबंधित असले त्यांच्या कुटुंबीय इतरही मंडळी. आपण आता एकंदरीत पोलीस पाटलांच्या संदर्भातल्या त्यांच्या काही मांडण्याच्या सांगितलं, police Patil की हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून परंपरागत चालत आलेली पद्धती आहे आणि खरं रूप त्याला आपण महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात त्याला महत्व सतरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट ग्रामीण police Patil अधिनियम कलम सहा नुसार तुम्हाला ते अधिकार प्राप्त झाले. आणि आपले कर्तव्य काय तर शासन आणि गावातला दुवा म्हणून काम करण्याचं काम तुमच्या माध्यमातून घडलं जात आहे.
ती कर्तव्य काय आहे ते तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याचशा मंडळींनी सांगितले, मी त्या खोलाच्या आत जाणार नाही. पण परंपरागत गावात ज्या गोष्टी घडत असतात त्याची इत्थंभूत माहिती तुमच्याकडे असते. गा गावातला एकंदरीत समाजभिमुख सलोखा ठेवण्याचं काम तुमच्या माध्यमातून केलं जातं. एखादी कुठलीही नवीन काही घटना घडली की त्याची इत्थंभूत माहिती तुमच्याकडे असते आणि प्रशासनाला जेव्हा कुठल्या गावातली एखादी माहिती पाहिजे असते, काही नवीन घटना घडली याची जाणीव त्यांना झाली, कुणा माध्यमातून माहिती मिळाली की तुमच्या माध्यमातून ती माहिती मागवली जाते, नंतरच्या कालखंडात ती पोलीस प्रशासनाला सुद्धा दिली जाते. अशा पद्धतीचं तुमचं एकंदरीत काम असतं. त्याचबरोबर हे तंटामुक्तीचं गाव लेवलला अध्यक्ष असतात, त्या अध्यक्षांचा सचिव म्हणून मला वाटतं police Patil हे सगळे काम करत असता तुम्ही, तेव्हा सचिव म्हणूनही तंटामुक्तीचे तुमच्याकडे ती जबाबदारी आहे. एकंदरीत तुमच्या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं अभ्यास केला असता एक गोष्ट प्रामुख्यानं तुमच्या माध्यमातून गावातल्या व्यवस्थापनाची जबाबदारी ही तुमच्याकडे आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. ज्यांच्या माध्यमातून हे सगळं व्यवस्थापन केलं जातं, सगळे गुन्ह्या गोविंदानं गुणानं कशा पद्धतीनं नांदतील याची व्यवस्थाही तुमच्या माध्यमातून केली जाते. एस डी एम साहेबांनी सांगितलं आता त्या अनुषंगानं तुमच्याकडून माहिती मागवणं काय काय केलं, कोविडच्या कालखंडात ज्या पद्धतीनं तुम्ही काम केलात त्याबद्दलही तुम्हाला खास करून या ठिकाणी पारितोषिक प्राप्त झालेले आहेत. आणि तुम्ही केलेल्या कामाची पावती म्हणजे तुम्हाला दिलं जाणारं जे सन्मानपत्र आहेत, असे दहा वर्ष सलग ज्यांनी केले त्यांना आता या ठिकाणी आपल्या माध्यमातून म्हणजे राज्यपाल पुरस्कार प्राप्त ती मंडळी झालेली आहे. आपण त्यांचा या ठिकाणी तालुका स्तराच्या माध्यमातून सत्कार करतोय, महाराष्ट्रातील पोलीस पाटलांचा सत्कार करतोय पोलीस रत्न, police Patil रत्न म्हणून. याच्या मागची भूमिकाच आयोजकाची अशी आहे की आप-, त्यांचा अनुभव त्यांनी इथं ठिकाणी मला वाटतं तिघांनी शेअर केला, आपण ते कशा पद्धतीनं काम करतात ते सांगितलं. शेवटी चर्चेत जेव्हा घडते ना चर्चे तो तेव्हा आपल्या सगळ्या गोष्टी कळत असतात, त्या अनुषंगाने त्यांचे अनुभव या ठिकाणी शेअर केलेत. आता कार्यशाळा घेण्याचा सुद्धा विषय निघालेला आहे. निश्चितपणानं दर वर्षाला एखादी कार्यशाळा झाली, बदललेले शासनाचे नियम, नवीन तयार झालेले विधानसभेतले कायदे, त्यांचा अभ्यास तुम्हालाही व्हावा आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातून जे जी आर निघतात त्याचा अभ्यास होऊन तुमच्या हातून कुठली चूक न होता चांगल्या पद्धतीने आपल्याला कशी माहिती पुरवता येते. पूर्वी मी असेल, मी police Patil असेल तर माझा मुलगा पुन्हा police Patil व्हायचा, वंश परंपरागत ती प्रक्रिया चालत आलेली होती. पण या बदलत्या शासनाच्या ध्येयधोरणानुसार आता त्या पद्धतीनं पोलीस पाटलांची नियुक्ती नाही, तर स्पर्धात्मक परीक्षा पास होऊनच आपल्याला police Patil व्हावं लागतंय. अशा पद्धतीनं पोलीस पाटलांची नियुक्ती आता होते. काही रिक्त असलेल्या जागेच्या संदर्भात तुम्ही चर्चा केली.
मला वाटतं गणेशजी पवार साहेबांनी सांगितलं की ती प्रक्रिया आम्ही चालू केलेली आहे, महिना दोन महिन्यात त्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि प्रत्येक गावात police Patil निश्चितपणानं नेमला जाईल याची व्यवस्थाही केली जाईल. मी मागच्या काळात तुमचा आमदार म्हणून काम करत असताना नागपूरला पाटील सांगितले की अधिवेशनाच्या काळात आले आणि मग तुमच्या समस्या विचारल्या. मी त्या पद्धतीनं मग माझ्या स्वभावानुसार मी सांगितलं, बा मी काय प्रयत्न करणार, मी तुमचा आणि शासनाचा दुवा म्हणून काम करतो, तुमची मागणी शासनाच्या पटलावर नेऊन ठेवायची जबाबदारी माझी, इतकं मी त्यांना सांगितलं होतं. त्यासाठी भांडण काय करायची वेळ आली तर मी करतो असं सांगितलं. त्या पद्धतीने मी तुमच्या मानधनात वाढ व्हावी म्हणून काम केलं. शासन होतं, शासनातला आमचाही थोडासा सहभाग जरा नेते मंडळी जवळची होती म्हणून ते सहज घडून गेलं. आशा वर्करसाठी पण मी तुम्हाला माहीत असेल की विधानसभेत आवाज उचलत असताना राजदंड सुद्धा मी सत्ताधारी पक्षाचा असताना सुद्धा मी राजदंड उचलला होता. शेवटी आपल्या भागातल्या या आशा कार्यकर्त्यांसाठी मेस्मासारखा कायदा लागू करत होते, त्याला विरोध म्हणून मी तो राजदंड उचलला होता. मला निलंबित करण्याची सुद्धा प्रक्रिया चालू झाली होती, पण ती पर्यायानं टळली नंतर. त्याचबरोबर पोलीस पाटील आपल्याकडं स्वातंत्र्याच्या कालखंडात ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी काम केलं त्याच्याही काही मंडळी नंतरच्या काळात माझ्याकडे आले होती. त्यांनी सांगितलं की आमचं एकंदरीत मानधन दहाच हजार रुपये आहे. मुंबई मुंबईला ही मंडळी उपोषणाला बसली होती. मी त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट देऊन तिथं डायरेक्ट सांगितलं काय त्यांची समस्या. मी म्हणलं या बाबतीत मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतो आणि बोलतो आणि तुम्हाला सांगतो असं सांगितलं. नाही नाही आम्ही सोडणारच नाही. मी म्हणलं तात्काळ तुम्हाला मुख्यमंत्र्याला बोलायला देतो, नंतर आपण ठरवू, मला एक महिन्याची मुदत द्या, अशी मी त्या स्वातंत्र्य सैनिकांकडे विनंती केली, त्यांच्या पाल्यांकडे विनंती केली आणि मुख्यमंत्र्यांशी फोनवर त्यांना बोलणं करून दिलं. त्यांनी सांगितलं की ज्ञानराज आहे आणि आपण बसू सगळेजण आणि मार्ग काढू तुमचा, असं आश्वासित केल्यानंतर ते उपोषण मी त्या ठिकाणी सोडवलं. त्यांच्याकडून एक महिन्याची मुदत घेतली होती. पंधरा दिवसातच मी पुन्हा मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावली आणि मी साहेबांना मी सांगितलं किमान मानधन आहे पंचवीस हजार तरी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. तर सर साहेबांनी म्हणले किती आहे तुम्हाला? दहा हजार. चलो म्हणले ज्ञानराज सांगतो तर आपण वीस हजार करून टाकू. आणि त्या एक पहिल्याच बैठकीत वीस हजार मानधन झालं. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण ज्या तन्मयतेनं ज्या चिकाटीनं जी गोष्टी केली ते साध्य करून घेण्यासाठी मी माझ्या परीनं बरेचसे प्रयत्न केले, त्यात बऱ्याचशा प्रमाणात यशही आलं. त्यामुळं आताही प्रवीणजी आपले प्रतिनिधी म्हणून काम करत असतात, त्यांनी करत असताना त्यांनी सांगितलं की आता मार्गदर्शन मिळावं. मी मार्गदर्शन तर करणार निश्चितच, तुम्हाला जिथं अडचण आली आणि माझी मदत मिळते असं वाटत असेल तर मी अर्ध्या रात्री जनतेसाठी काम करायला सदैव तयार आहे. हीच भूमिका घेऊन मी या तालुक्यात काम करतोय. आणि एक लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीनं त्याचे कर्तव्य काम करत असताना ते कर्तव्य म्हणूनच मी जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेने काम करतोय. कोविड सारख्या कालखंडात तुमच्यासारख्या सगळ्या पोलीस पाटलांनी असतील, आशाताईने असतील, सगळ्यांनी म्हणजे सगळ्या यंत्रणेने शासनातल्या मदत केली. म्हणून जगाच्या इतिहासात जर आपण नोंद घेतली तर भारतात आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात मृत्यूदर हा कमी राहिला. त्याचं कारणच एकमेव आहे की आपण तेवढ्या अलर्ट, ज्याला म्हणू दक्ष राहून ती सेवा देण्याचं काम, शेवटच्या घटकापर्यंत करण्याचं काम, औषधोपचाराचं काम असेल, आर्सेनिक सारख्या गोळ्या ग्रामीण भागात नेऊन आपण त्या कालखंडात देण्याचं काम सुद्धा आपल्यासारख्या यंत्रणेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात झालं. आता या ठिकाणी बोलत असताना संजीवनी खिरवडकर ताईंनी सांगितलं की कोविडच्या कालखंडात त्यांनी काम कशा पद्धतीने केलं आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला हेही त्यांनी सांगितलं. ती प्रेरणा आपल्यासारख्या पोलीस पाटलांनी घ्यावी एवढीच भूमिका या ठिकाणी मीही व्यक्त करतो. भविष्यकाळात आता नंतर जे police Patil होतील त्यांची कार्यशाळा निश्चितपणाने घेतली जाईल. तुमची कार्यशाळा जर शासनाकडून होत नसेल तर आपण वेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून तुमची कार्यशाळा घेण्याचं आश्वासित मी तुमचा एक, एक मित्र म्हणून या ठिकाणी निश्चितपणाने करतो. आणि आपण आपलं जे म्हणणं आहे या नंतरच्या कालखंडात आता मानधन वाढलं एवढंच नाही तर तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्यात काय आपल्याला अतिरिक्त माहिती शासनाकडून काही नवीन सवलती जर पाहिजे असतील तर तुम्ही आमदार महोदयाशी संधान साधा, ते निश्चितपणानं तो प्रश्न उपस्थित करतील. केल्यानंतर त्याला लागणारी मदत माझ्यानं शक्य असेल ती करून तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढं करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही भविष्यकाळात सुद्धा करू. जे police Patil सेवानिवृत्त झाले त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. शेवटी तुम्ही आमचा इतिहास आहात. मी तर असं समजतो की तुम्ही म्हणजे आमचा इतिहास आहात आणि जी माणसं इतिहास लक्षात ठेवतात तीच माणसं खऱ्या अर्थानं भविष्य चांगलं बघू शकतात. म्हणून तुमचा इतिहास आमच्या लक्षात राहून पुढचे police Patil चांगलं काम करतील आणि ज्यांनी इतिहास विसरला त्याचं भविष्य अंधकारमय असतंय, अंधकारमयच असतंय. त्यामुळे तुमचंही मार्गदर्शन असलेल्या गावातल्या पोलीस पाटलांना निश्चितपणानं असू द्यावं. हे बदलत्या काळानुरूप आता परीक्षाच्या माध्यमातून त्यांची नियुक्ती केली जाईल. माणूस कितीही शिकून शहाणा झाला तर भागत नाही, त्याला अनुभव लागतोच आणि तो अनुभव तुमच्याकडे असल्या कारणानं तुमच्या अनुभवाचा सल्ला त्यांना भविष्यकाळात राहावा एवढी तुमच्याकडूनही अपेक्षा व्यक्त करतो. आपण केलेल्या चांगल्या कामाची दखल घेऊन उमरगा तालुक्यातील police Patil संघटनेने सुद्धा तुमचा सन्मान केला, त्याबद्दल विद्यमान सगळ्या पोलीस पाटलांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या माध्यमातून एक स्तुत्य उपक्रम महाराष्ट्राला वेगळ्या पद्धतीची दिशा देण्याचं काम तुम्ही करताय, त्याबद्दल तुमचेही मनपूर्वक कौतुक करतो. माझ्यासारख्या सामान्य माणसाला या ठिकाणी बोलवलं, या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान दिलं आणि बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, तुमच्याशी संधान साधण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल या तालुक्यातील police Patil संघटनेचे सर्व पदाधिकारी मंडळी यांचंही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि जास्त न बोलता म्हणजे नियोजित वेळेपेक्षा थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला, तेही गुरुजी आहेत, त्यामुळे त्यांनी बरोबर साडे अकराला आमदार साहेब या ठिकाणी झाले. आणि थोडंसं मी म्हणलं आता अनुभव येईल तुम्हाला, अनुभव आला की नंतर वेळ वाढत जातो, तेही मी त्यांना आता स्वामी सरांना सांगितलं. मी असाच वेळेवर येत होतो, पण आता आम्ही कार्यक्रमानंतर दोघंही जरी वेळेवर आलो असतो तर इथं पंचवीस टक्के सुद्धा उपस्थिती नव्हती, याची जाणीव आम्हाला होती. म्हणून मी माहिती घेत होतो. मी या ठिकाणी दिलीपसिंह गौतम साहेबांशी चर्चा केली, बाबा काय कुठपर्यंत आहे परिस्थिती, कुठपर्यंत परिस्थिती, म्हणले लोक यायले जमाले, मी तुम्हाला फोन करतो. आणि त्यांचा फोन आला, आलो, त्यांनी सुद्धा उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी सूत्रसंचलन करून तुमच्याशी खेळवून ठेवून त्यांच्याकडे असलेल्या ज्या काही अभ्यास आहे त्यातल्या काही गोष्टी आपणाला सुद्धा त्यांनी या ठिकाणी निवेदन करता सांगितलं. त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक या ठिकाणी मी आभारच व्यक्त करतो आणि या ठिकाणी आलेल्या सर्व मंडळींना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण चांगलं काम केलात, भविष्य काळात याहीपेक्षा पुढच्या कालखंडात आपल्या हातून उत्कर्षाची कामं व्हावीत. गावात नुसतंच ठरवून दिलेलं पोलीस पाटला तेवढंच काम करून भागत नाही, तर त्यापेक्षा काहीतरी वेगळं काम तुम्ही केलात म्हणून तुम्ही पुरस्काराला प्राप्त झालात. त्याबद्दल आपण त्यांची प्रेरणा घेऊन असलेल्या आपल्या पोलीस पाटलांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं धडाकेबाज काम पुढच्या कालखंडात करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भुकेल्या पोटी कितीही तत्वज्ञान पाजलं तरी ते पचनी पडत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवून झालेल्या वेळेचं भान लक्षात घेऊन मी माझ्या लांबत चाललेल्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.